उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
संस्कारांची राखी, मतिमंद भगिनींच्या हातांनी विणलेला प्रेमाचा धागा, नात्याला मिळणार सामाजिकतेचा आधार. अनाथ व मतिमंद मुलींच्या कलागुणांना वाव, राखी विक्रीतून मिळणाऱ्या निधीतून मिळणार शिक्षणाला बळ. धुळ्यातील संस्कार बालगृहाचा प्रेरणादायी उपक्रम. RAKSHABANDAN म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अतूट नात्याचा सण. या सणाला प्रेमाच्या धाग्याने अधिक घट्ट करण्यासाठी धुळ्यातील संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळा येथील अनाथ आणि विशेष मुलींनी पुढाकार घेतला आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी या मुलींनी आपल्या कोमल हातांनी कल्पकतेने अत्यंत आकर्षक आणि सुंदर राख्या तयार केल्या असून या राख्या केवळ सजावटीची वस्तू नाहीत, तर त्या त्यांच्या आत्मनिर्भरतेच्या स्वप्नांचे आणि परिश्रमांचे प्रतीक आहेत. संस्कार बालगृहांच्या कार्यशाळेत सध्या उत्साहाचे आणि निर्मितीचे वातावरण आहे. रंगबेरंगी मणी, रेशमाचे धागे, कुंदन आणि विविध सजावटीचे साहित्य वापरून या मुली एकाग्रतेने राख्या बनवताना दिसत आहेत. प्रत्येक राखीमध्ये त्यांचे कष्ट, प्रेम आणि कलात्मकता ओतलेली आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश केवळ राख्या बनवणे नसून या मुलींची बौद्धिक क्षमता वाढवणे, त्यांच्यातील कलागुणांना प्रोत्साहन देणे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा आहे, अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली. या मुलींनी तयार केलेल्या राख्या विविध रंगी आणि मनमोहक डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. या राख्यांच्या विक्रीतून मिळणारा निधी थेट या मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि दैनंदिन गरजांसाठी वापरला जातो. एक राखी विकत घेणे म्हणजे केवळ सण साजरा करणे नाही, तर या विशेष भगिनींच्या भविष्याला हातभार लावणे आहे. हा उपक्रम समाजातील दुर्लक्षित घटकांप्रती सहानुभूती निर्माण करतो आणि इतरांनाही प्रेरणा देतो. RAKSHABANDANाचा सण साजरा करताना आपण अनेकदा महागड्या राख्या खरेदी करतो. पण यावर्षी आपल्या भावांच्या मनगटावर या विशेष मुलींनी बनवलेली संस्काराची राखी बांधून आपण दुहेरी आनंद मिळवू शकतो. एकीकडे भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट होईल, तर दुसरीकडे या मुलींच्या चेहऱ्यावर हसू आणल्याचे समाधान मिळेल. यावर्षी एक पाऊल पुढे टाका. धुळ्यातील संस्कार बालगृहाच्या अनाथ आणि मतिमंद मुलींनी मोठ्या कष्टाने आणि प्रेमाने बनवलेल्या राख्या खरेदी करा. आपल्या भावाच्या मनगटावर ही प्रेमाची राखी बांधून या मुलींच्या आत्मनिर्भरतेच्या स्वप्नाला बळ द्या आणि एका उदात्त सामाजिक कार्यात सहभागी व्हा.
नमस्कार, मी हिरल भरतवा, श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळा धुळे. प्रथमतः सर्वांना RAKSHABANDANची शुभेच्छा. RAKSHABANDAN निमित्त आम्ही आमच्या कार्यशाळेतील मुलींकडून विविध प्रकारचे राख्या बनवून घेत असतो. यातील मुलींची बौद्धिक क्षमता वाढवण्याचा आमचा हा प्रथमच हेतू असतो. RAKSHABANDANच्या निमित्ताने राख्या बनवण्याचा हा जो प्रोजेक्ट असतो तो आमचा महिन्याच्या अगोदर, RAKSHABANDANच्या पूर्वीच्या महिन्याच्या अगोदरच सुरू होत असतो. महिनाभरापर्यंत आमचा प्रोजेक्ट पूर्ण चालू असतो आणि ह्या राख्या विक्रीसाठी आम्ही विविध शाळेतील व्हिजिट करतो, ज्यातील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आमच्या शाळेतील माहिती देऊन व आमच्या मुलींच्या प्रोजेक्टला त्यांची साथ द्यावी अशा प्रकारे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. हा प्रोजेक्ट मुलींनी खूप मनापासून करतात. तसेच माझी एक प्रामाणिक इच्छा असेल की मुलींच्या कार्याला तुमची मदत व्हावी म्हणून तुम्ही नक्कीच आमच्या शाळेतील मुलींच्या प्रोजेक्टला साथ देऊन व्हिजिट करावी व आमच्याकडून राख्या विकत घ्यावी हीच आमची.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.